बरं शांता, आता आम्ही जाऊ का? आता येईल तर संध्याकाळी सुट्टी होईल म्हणते, उद्या संध्याकाळी. आता मग रातभर, आता रातभर थांबून काय करू मी? हं? हो जाय ना इंदिरा, तू जाय. आणि गेल्यावर का नाही जाता जाऊन गोल्याले सांगून दे का भरती केलं म्हणा, तर तो सकाळी येऊन जाईल. हो ना, जातो मी, जाता जाऊन तुझ्याच घरी जातो, गोल्याला देतो सांगून. उद्या सकाळी टिफिन घेऊन येऊन जातो मी बी तुझ्यासाठी. नाही, टिफिन घेऊ नको आणू, उद्या संध्याकाळी होते सुट्टी. कायले टिफिन गिफिन? दिवसभर उपाशी राहशील काय मग? हा दिवसभर, दिवस संध्याकाळी होईल म्हणते ना, उद्या संध्याकाळी 6 वाजता सुट्टी होईल म्हणते तिले, मग काय दिवसभर उपाशी राहशील काय? घेऊन ये ना जराशे 2-3 पोह्या घेऊन ये, खाऊन घे जा आणि बस. काही एवढं काही नाही, पाहतो मी, पाहतो उद्या सकाळी. उद्या सकाळी 10-11 वाजता डॉक्टर आला का म्हणतो चाललो म्हणून आम्ही, त्या एवढं संध्याकाळपर्यंत. हा हो, तुझ्या मतानं नको करू, डॉक्टराच्या मतानं कर. हा तिले गॅस जमली सारी पोटामध्ये, तिच्या पाण्याची कमतरता झाली. हा तिले सलाईन लागन ना उद्या. हा दिवसभरात 2-4 सलाईन लावतेत कधी पाहिजे मग. काय हो इंदिरा, किती इले बोलली हो मी. हा 2-3 दिवसापासून हिच्या मांग भिडली, आता काय सांगू मी आता. ते म्हणन का माई सासू सारे लोकायले सांगते म्हणून घन घनच लावते म्हणून अशी म्हणन मग अजून तेच. ते चिप्स नको खाऊ हो, चिप्स नको खाऊ हो, पोटभर जेवत जाय हो. अह जेवत नाही, जेवण कमी झालं तिले, बस ते चिप्स चिप्स हा तेच तेच खाल्ले ती ना जास्त, आणि त्याच्यानं ते पाण्याची कमी झाली आणि ते गॅस बी जमला, म्हणून दमलं तिचं पोट आता. जाऊ दे, झालं ते झालं, आता घन घन करू नको खरंच तुम्ही. आता तिले नाही खाऊशा लागत असेल भाकर पोळी, तिले चिप्स खाऊशा लागत असेल, खाल्लं तिनं, याच्यानंतर नाही करून देत अशी. झालं बस, आता तू बस रातभर नाही तिच्याच बाजूने झोपून जा आणि दिवसभर तिले मस्त सलाईन लागू दे, तिचं पुरं पोट खाली होते आणि पाण्याची बी कमी भरून येते. लावू दे सलाईन, लावून घे पुऱ्या, जेवढं काय काय सांगते तेवढं. मी येतो येतो, मी डब्बा घेऊन येतो तुला सकाळी, आणि गोल्याला पाठवतो, त्याला सांगून देतो. बरं ठीक आहे, घेऊन ये जो, थोडंसं आणजो गड्या, जास्त नको, 1-2 पोळी बस, आणि गोल्याले सांगून दे बस. चल मग जाय मग, जातं काय तर तुही झोप होईन थोडीशी, जाय मग. उद्या तुला ठेल्यावर बी जावं लागते दिवसभर, धनंजयले बी जावं लागन ना ऑफिसले. जा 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 तुम्ही, बस तुम्ही आता.
आई चालतं का राहतो तू?
हा चालतो ना, चालतो चालतो, आले आले. हा चाल मग शांता, येतो मग मी, टेन्शन नको घेऊ, काही नाही हो. आणि उद्या संध्याकाळपर्यंत म्हणते काय, राहू दे तिले संध्याकाळपर्यंत, येतो मी उद्या सकाळी त्या डबा घेऊन. बरं ठीक आहे, ये मग चल.
मोठे आई आणि गौरी हे नाही आले काय?
नाही, भरती ठेवलं ना तिले, गौरीले भरती ठेवलं उद्या संध्याकाळपर्यंत म्हणे.
भरती? जास्त तब्येत खराब झाली का मोठी आई मग नेता नेता? तर घरी 2 घंटे झाले होते बा, पोट दुखत होतं. काऊन भरती काऊन ठेवलं एकदम? आता पोट दुखते तशी तर कडकच तर होती ते, पोट दुखते याच्यासाठी भरती ठेवलं का त्यानं?
पोट दुखते याच्यासाठी आणि तिच्या पोटामध्ये गॅस जमली आणि पाण्याची कमी झाली, तर त्याच्या यानं मग डॉक्टरांचं म्हणणं असं झालं का बा दिवसभर सलाईन लावते ना, आता रातचा टाइम आहे, आता एक सलाईन लावली संपली, आता सलाईन नाही लावली, आता सकाळी उठून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सलाईन लावतीन दिले आणि मग संध्याकाळी 6 वाजता सुट्टी, असं आहे ते.
असं दिवसभर सलाईन लावासाठी जसं भरती ठेवलं नाही मोठे?
हो, दिवसभर सलाईन एक काढली का दुसरी, ते संपली का दुसरी, ते संपली का दुसरी, तिचं पोट असं खुलं होऊन जाईल, त्याच्यासाठी त्यानं भरती ठेवलं. तर आता उद्या सकाळी तू काय कर, उद्या सकाळी अंग पाय धुवून चालला जाजो. आणि तुझ्या आईचा डब्बा आहे टिफिन, मी घेऊन जाईन.
बरं बरं ठीक आहे मोठे आई, मी उद्या सकाळी उठून दवाखान्यातच जातो डायरेक्ट.
हो चाल मग, आता चालली घरी, टेन्शन घेऊ नको गोल्या, काही नाही झालं तेवढं, चांगलीच आहे ते, फक्त ते सलाईनासाठी तिने भरती ठेवलं. आणि आता झोपा आता दोघे बापले का, उद्या सकाळी उठून चालला जाजो. हा गोल्या, चल मी बी जातो बा आता, मी बी झोपतो जराशी, मला उद्या ठेल्यावर जायचं आहे ना, मग इकून त्या माईले डब्बा देऊन देईन आणि ठेल्यावर चालले जाईन.
बरं बरं ठीक आहे मोठे, ठीक आहे. अरे अबे गोल्या, हा तो सुनबाईले दवाखान्यात काही नेलं काय? पोट दुखत होतं काय? काय कसं नेलं मग? इंदिराच्या गाडीनं नेलं काय? तिच्या पोराच्या धनंजयच्या गाडीनं? एक घंटा झाला बाबा झोपलो, जेवण तुम्ही झोपले, आम्ही झोपलो, आणि एक घंटा नाही झाला तर तिचं पोट दुखायला लागलं. मी आईले बोलावलो, तुम्ही असंच झोपले, आई आली मग जास्त दुखत होते तिचं. आई म्हणते चाल म्हणते दवाखान्यात चाललो जाऊ. तर मग आई इंदिरा काकूच्या मोठ्याच्या घरी गेली आणि तर मग धनंजय भाऊ तयार झाले, मग आईनं गौरी चालले गेले. मग भिंत हा एवढं सारं घडून गेलं घरामध्ये, हा दवाखान्यात चालले गेले, ते इंदिराच्या घरी गेली एवढ्या रातच्यानं, आणि मला माहित नाही. मला तर उठवायला पाहिजे होतं कोणतरी, मला तर उठवायला पाहिजे होतं. मी गेलो असतो संग. तुम्ही झोपले होते ना बाबा, मग कायले तुम्हाला उठवून, कायले तुम्हाला त्रास देऊ. आता इंदिरा मोठ्या आईनं जोरजोरानं आवाज दिला म्हणून तुम्ही उठले, नाही तर आताही तुम्हाला उठत नव्हतो. आता आराध्या घरीच आहे ना आराध्या, मग आता मी गेलो असतो तर मग तुम्हाला उठवाच लागत होतो आराध्याला पाहाले, मग मी गेलो नाही, मी म्हटलं थांबतो मी घरी, मोठी आई बी होती, आई बी होती, जा म्हटलं तुम्ही. असं आहे, मग तुमची गरजच नाही पडली तर कायले तुम्हाला उठवू. गरज नाही पडली म्हणून काय घरच्या माणसाला माहीत नाही करावं काय, काय होते काय नाही. हा झोपलो झोपलो मी, मला माहीतच नाही. हा सुनबाई दवाखान्यात आहे, गौरी आणि शांता तू माय दवाखान्यात चालले गेले तरी मला माहीत नाही. हा आता माहीत झालं ना बाबा, चला थोडीशी रात्र बाकी आहे, झोपून घेऊ, थोडंसं आराम करून घेऊ. उद्या उद्या मग आईले आपल्या आराध्याला घेऊन जा लागन मले, नाही तुम्ही तर वावरात जाल, तुम्ही तर पाहणार नाही तिले. हो हो घेऊन जाजो, तिलेही घेऊन जाजो संग. आणि मले शेण काढा लागते, म्हैस धुवा लागते, बैल घेऊन वावरात जावं लागते, मी कुठं कुठं घेऊन येऊन तिले. लागलो पडली तू संग घेऊन जातो तिले, तिथं तुझी माय बी आहे. हो ठीक आहे बाबा, चला झोपू आता.
आणलं काय हो दवाखान्यातून? होता डॉक्टर भेटला? एवढ्या रातच्या नाही होता का डॉक्टर? हा होता ना माय, होता ना डॉक्टर होता. आणि भरती ठेवलं तिले, आणलं नाही घरी, भरती ठेवलं. आम्ही दोघं मायला बी येऊन गेलो. त्या दोघी सासू सुना आहेत तिथे दवाखान्यातच. आणि सासू बसली आहे खुर्चीवर, सून झोपली आहे बेडवर. हा भरती ठेवलं उद्या संध्याकाळपर्यंत, उद्या संध्याकाळी होईन तिले आता सुट्टी. असं असं भरती ठेवलं म्हणजे मग समजा जास्तच तब्येत खराब होती सुनायची. हा नाही नाही माय, जास्त बी नाही होती तब्येत. मुलीचा थोडासा प्रॉब्लेम होता, तो होतच राहते तो प्रॉब्लेम. आता 9 महिन्यापर्यंत होईनच तिले. ते सलाईनासाठी थोडंसं भरती ठेवलं तिले, बाकी जास्त बी नव्हती तब्येत खराब. असं असं हा, मी म्हणतो का जास्तच होती काय बाबा.
मग तू कायली आली, तू घरी तू कोण नाही राहिली तिच्या संग, राहून जाती रातभर. हं?
<laughs> मी काय राव, बिनकामाचीच राव मी तिथं. धनंजय तसा बी येतच होता घरी, मी बी येऊन गेली त्याच्या संग. माई थोडीशी झोप होऊन जाईल. उद्या मला ठेल्यावर जावं लागते. आता हाय ना ते, मी काय गरज होती का माहिती तर राहायची? एवढी सिरियस नव्हती काही तब्येत तर मी राहू तिथं.
गेलती ना संग मग, हं? तर राहून जाती रातभर, उद्या सकाळी उठून येऊन जाती.
हा झोपा टकल्या वानाचे हो, तुम्हाला काही एवढं समजत नाही. रातभर राहतील, सकाळी उठून येऊन जातील, मग अजून तर जाच लागते मला. हा आता सांगून झाले झोपा. मी माय बरोबर करतो, मी हा माय कर्तव्य पार पाडलं मी बरोबर, गेली तिच्या संग. आणि आता काम नव्हतं, बसायचंच होतं तिथं. तिथं बसल्यापेक्षा घरी येऊन झोपतो मी. हा आता शिकून राहिले मला टाकल्या वानाचे हो, झोपा तुम्ही.
बोलणं परवडत नाही माझ्या. बरं झालं आली तो, बरं झालं आली तो. हो.
नाही हो माय, काय राहू मी तिचा काही काम न धंदा. हा फालतूच रातभर तिथं डोळे खराब करू. तिला म्हणले, शांताला म्हणले, हिच्याच पाशी हिच्याच बगल ना हिच्याच बाजूने झोपून जातो म्हणले तू बी. आणि मग ते तिच्या बाजूने झोपली, मी कुठं झोपून तिथं फालतूच तिथं डोळे फाडत राहू का तिथं? हो माय. नाही तू बरं केली येऊन गेली तर झोप होईन तुही. आहे ना ते तिची सासू आहे ना, पाहिजे ते. हो ना, जास्त काही तब्येत खराब नाही ना, लेकरू आहे का पाहावं लागते, काही खूप आहे का जास्त का दोन दोन पाहिजे, ते झोपून जाईन तिथं. हो बरं केली तू आली तर. हो हा ना, हे फालतूचेच काहीतरी कचर कचर कांदे खाते. चल माय आता झोपतो मी, माय बी झोप खराब झाली 1-2 घंट्याची, आता झोपतो जराशी. अमाय बिमलाताई, असं माहित पडलं बा मुले का शांताबाईच्या सुनीले भरती केलं म्हणते ना दवाखान्यात? हो मले बी समजलं बा, भरती केलं म्हणते बाबा. काय झालं बाबा एवढं रातोरात भरती करा लागलं? हा आता जास्त दिवस इथं नाही झाले, आता दिवाळीपासूनच तर आहे ना तिले. आणि मा माई सून पा, माई सून अजून एक कडकच आहे मस्त, दणादन काम करते ना, राहते खाते पेते मस्त. तिले दवाखान्यातही जावं लागत नाही का काही नाही. डॉक्टर तारीख देते तेव्हा जाते तर जाते, नाही तर जातही नाही, तशी गोळ्याही खात नाही ते. तरी कडक कुडक आहे माई सून.
माणसा माणसात बाई बाईत फरक राहते गंगा, कोणी कडक राहते कोणी येलशा राहते. हिची सून येलशी आहे, शांताबाईची सून येलशी आहे आणि नाजूक आहे. थोडंसं काही झालं का अरे बाबा रे अरे बाबा रे करते, अशी आहे तिची सून. डिलिव्हरीच्या टायमात बी तशीच होती ती.
तुला कसं माहित हो डिलिव्हरीच्या टाइम इथे तशीच होती म्हणून?
शांताबाई सांगते एलसी आहे म्हणून डिलिव्हरीच्या टायमात बी गाडी लढत होती म्हणते. आणि मग हे शांताबाई तिले दिलासा देत होती का बाई हिंमत नको हारू असं तसं. तशी बी ते नाजूक आहे, ते एलसी आहे ते शांताबाईची सून. झालं असं थोडंसं काही दुखत फुकत असन तर नेलं असन दवाखान्यात तर भरतीच केलं, मग डॉक्टर तर माहित आहे.
ए इंदिरा, हिच्या इंदिराच्याच तर इंदिरा इथं गेली होती वाटते. तू इथं गेली होती काय ना हो इंदिरा? आणि धनंजयच्याच गाडीत नेलं ना तिने. काय झालं होतं बापा एवढं रातच्यानच घेऊन गेले आणि भरती केलं? तू येऊन गेली का मग? रात्रीच येऊन गेली का तू? हो हो, काही बी झालं का गावातल्या बायकायले मोठे पंचायत येते बाबा. हो मी गेले होते ना, धनंजयच्याच गाडीनं नेलं होतं, मी गेली होती आणि डॉक्टरांनी मग भरती सांगितलं. आज दिवसभरच म्हणे, दिवसभरच सलाईन गेला लावायच्या, त्याच्यासाठी भरती ठेवलं. तर मग मी म्हणलं मी खायले राहू, मी आणि महापोरग दोघे मायले का मी येऊन गेलो. त्या दोघे सासू सून आहे दवाखान्यात. आता जातो ना, आता डब्बा घेऊन जातो आता त्याच्यासाठी.
असं काय झालं होतं रात्रीच दवाखान्यात नेवा लागलं बापा?
हो काही नाही, पोट दुखत होतं तिचं, तर जास्त दुखत होतं वाटते. रातभर अजून कणारत राहिल्यापेक्षा चल बा दवाखान्यात म्हणून तर रात्रीच नेला. तशी बी तिची सून कने गौरी लयच येलशी आहे नाही, नाजूक नाजूक आहे. थोडस दुखत असन तर लय दुखते लय दुखते नाही, लढत असन, लढाले तर एक नंबर आहे, बातच लढते. हा मुरमुर मुरमुर थोडं थोडं दुखते म्हणे, तर म्हणून घेऊन गेलो बाबा दवाखान्यात. मग तू आता तुझी गाडी कुठं आहे तर मग? जातो ना आता, गाडी नसतं जातो आता. मी भाऊजाई येते ना आता, तिला टाइम लागतो घरातून निघाले, म्हणून मी पहिले निघतो आणि इकडे सडकावर इकडे रस्त्यावर येऊन उभी राहत होते ते, मग घाई घाईनं निघते. हो म्हणून मी इकडे पहिले आली, ते येते आता, जातो ना आता आम्ही जातो पहिले, जाता जाऊन दवाखान्यात जातो, तिला डबा देऊन देतो, मग ठेल्यावर जातो. हो जाय बापा, देऊन दे डब्बा. त्या अशा टायमाला तर गावातल्यातनच कामी यावं लागते, आणि नातेवाईक कुठं, नातेवाईक तर दूर दूर राहते. आम्ही गेलो असतो दवाखान्यात, पण आता संध्याकाळी तर होऊन जाईल म्हणतो ना सुट्टी. आणि जास्त नाही ना तब्येत खराब? नाही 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 नाही, काही गरज नाही एवढी, लेकरू झालं काय <laughs> पावाले जाता तुम्ही, काही एवढं नाही आहे. ते सलाईनासाठी भरती ठेवलं, काही जाऊ नका पाहिले, घरी येईन तेव्हा चालल्या जा, लागन तर फॉर्मॅलिटी कराले. <laughs> हो तेच ना म्हणतो, नाही तर शांताबाई म्हणून का बापा मासुनीले पाहाले नाही आले, भरती होती रातभर दिवसभर तरी. घरी आली म्हणजे चालल्या जा, संध्याकाळी येते ते घरी, चालला जा, येऊन जा भेटून पाहून चहा पिऊन. <laughs>
चहाची कोण आशा करते वा? तर दुखाधामात पावाले जावं लागते, भेटीले जावं लागते, चहा पिवाले जावं लागते काय? जाते काय कोणी? हा
आता कोणी बिमार असलं भेटायला आलं कोणी तर चहा तर मानतेस. हा काय होय रे, हा काय म्हणतो काय नाही, काही समजत नाही बाबा. चाय पोळी खातो का? चा चा चा, हा पोया पोया खातो, पापा पापा खातो.
काय माहित काय काय बोलते आणि काय काय नाही ते काही समजतच नाही बापा. जीत घाडा करते आणि काय बोलते तर तेही समजत नाही. ते आराध्या तरी स्पष्ट बोलते, सगळं समजते तिचं बोलणं. हा किती फरक आहे, 5-6 महिन्याचाच फरक आहे फक्त. काय पाहिजे काय पाहिजे तुला? चहा देऊ पापा देऊ?
कांता काय करून राहिली ना, काहून त्याच्यावर बोंबलून राहिली तू? हं?
काय ले बोंबलून काय ले राहिली वा? काय म्हणते आणि काय नाही तर काही समजून नाही राहिलं त्याचं मला. चहा पोळी देऊ काय? नाही पाहता तू तू ता देऊ असाच बोलते बापा. हा समजत आहे ना त्याची भाषा. चहा पोळी खाऊन नाही राहिला.
दे ना त्याले काही काही बिस्किट घे दे त्याले, दुकानातलं मागत असून काही कुरकुरा की दे, बिस्किट की दे, दे चुपचाप राहीन आणि चहा देऊन दे.
तर हाय काय तर दुकानातून काय घडी घडी ते कुरकुरे बिस्किट तेच आणत राहू काय? हा चहा पोळी खावायचं शिकवतो त्याले. हो ते नांदा लावत नको जायचा दुकानाचा. बिस्किट दे न कुरकुरा दे न हेन दे न ते दे, चुपचाप घरचा चहा पोळी खाय न भाजी पोळी खाय बस.
बरं कांता काय म्हणते तुला माहित झालं?
काय मला काय नाही माहित बापा. काहून काय झालं?
तुया आपल्या तुझ्या बहिणीच्या सुनीले दवाखान्यात भरती केलं म्हणते ना रातच्यानं, तुला माहीतच नाही का? मला माहित पडलं बा गावातून, ऐकलं मी 2-3 जणांच्या तोंडातून का शांताबाईच्या सुनीले भरती केलं भरती केलं म्हणून. तुला माहित नाही म्हणतो?
काय भरती केलं म्हणते? मला नाही माहित बापा. हा काही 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 भरती केलं, काय झालं तर? हा जास्त आहे का तब्येत खराब?
रातच्यानं इंदिराच्या धनंजयच्या गाडीनंच तर गेले म्हणते, इंदिरा इथं गेली होती. जास्त नाही म्हणते, थोडी भूत आहे म्हणते, तर भरती केलं म्हणते बुवा.
हो काय? मग आता भरतीच आहे का मग? किती दिवसासाठी केलं म्हणते?
संध्याकाळी वरी संध्याकाळी घेऊन येईन म्हणते घरी.
असं मग जावं लागन हो मले विचारपूस करायले दवाखान्यात, नाही तर माई बहीण म्हणून का पाय ना आली नाही म्हणून. माई बहीण आली नाही म्हणून सुनीले पाहिले तर मग चालता का मला घेऊन चालता का मग दुकानात? तुम्ही तुमच्या कामाला जा, मला दवाखान्यात सोडून दे जा. हा
जास्त नाही म्हणते, थोडंसंच होतं म्हणते, तर आता संध्याकाळीपर्यंतच आहे, घरी येतेच मग संध्याकाळी घरी चालली जातो. दवाखान्यातच गेली पाहिजे असं काही जरुरी आहे काय? घरी चालली जातो ना.
नाही मग शांताबाई म्हणून का पाय ना दवाखान्यात नाही आली म्हणून असं नाही होईन का मग? पैसे मागायला पुढं होते म्हणून आणि दुकानामाले नाही येत म्हणून, गावचे लोक येते म्हणून, माई बहीण नाही येत म्हणून असं नाही होईन काय? हा
पैसे मागायला गेली तर दिले मग का बहिणीनं पैसे दिले? हा पुढं होते वाली दिले का तुझ्या बहिणीनं पैसे? पडली का कामी? कोण पडलं कामी? कोणीच नाही पडलं कामी ना, गावच्या लोकांना तुझी बहीण, आपलं आपण करून राहिलो. मग काय त्याच्यामध्ये म्हणून पैसे मागायला आली ना असं तसं दिले काय? दिले असते तर गोष्ट अलग होती, गेली असती तू.
असं असं आहे काय? म्हणजे नाते गोते का पैशानं चालते काय? पैसे दिले तर जावाचं दुखात दुखात आणि नाही दिले तर नाही जावाचं काय? मोठे हुशार आहे तुम्ही. असं मतलबाचा नाता नाही पाहिजे, नातं पाहिजे तर साफ पाहिजे, मतलबी नाही पाहिजे. हो पैसे दिले तर चांगलं, नाही दिले तर वांगलं.
हो हो ते बरोबर आहे म्हणा, बरोबर आहे तू, पण आता लेकराला घेऊन दवाखान्यात काय दे जातं? फोन करून दे ना तू, फोन करून दे, फोन करून विचारपूस करून घे. विचारपूस करून घे आणि मग संध्याकाळी घरी आली म्हणजे पाहायला संध्याकाळी चालली जातो.
हो बरोबर आहे तुमचं, तशीच करतो मग. नाही आता पाहिले गेल्यापेक्षा फोन करून विचारपूस करून घेतो कशी आहे काय तब्येत तर, नाही का? बरोबर आहे तुमचं. मी फोन करतो मग, आताच करतो मग फोन. ये न्या याले काय म्हणते आता, जा न्या हे पोळी घ्या आणि भाजी घ्या, चारा याले खाई तर. मी फोन करून घेतो शांताबाईला, विचारपूस करून घेतो.
हो ना, फोन करून घे. चल रे बाबू, चल मग, काय पाहिजे तुले, चल तर बाप देते आता, चल.
हॅलो, काहून वा शांताबाई काय झालं? मला माहित पडलं बापा, तू तर मला काही सांगतच नाही, काही दुखावं सुखावं काही मला सांगतच नाही. माशीन तू आता मतलबच नाही आता. हा मला लोकांपासून माहित होते बा. काहून काय झालं, काहून गौरीले भरती केलं? चांगली नाही का तब्येत? आता कशी आहे तब्येत? आता चांगली आहे काय कांता? तसं नाही व, मतलब न घेतलं सांगून राहिली, तसं नाही. आता रातच्यानंच तिले आणलं दवाखान्यात आपल्या धनंजयच्या गाडीनं आणि भरतीच केलं मग डॉक्टरनं भरतीच सांगितलं. तर आज दिवसभरच आहे, काही एवढं सिरियस मॅटर नाही, एवढं तब्येत खराब नाही तिची, थोडंसं पोट दुखत होतं, आज दिवसभरच राहा लागते, संध्याकाळी घरीच येतो. आणि मग एवढ्यासाठी का तुला सांगायला येऊ का मी? हा सांग. हो मला एवढ्यासाठी सांगायला नाही येत तू, बरोबर आहे, पण थोडीशी फोन करून सांगते तर का बा कांता असं असं आहे, मी दवाखान्यात भरती केलं गौरीले, तर इथं हाव मी, असं तसं घरी जाजो ना, त्या भाऊजीले स्वयंपाक करून देजो, चहा बनवून देजो, असं काही तर सांगायला पाहिजे ना तू ना. हा मला माहीतच नाही तर मग मी कशी काय करू? आणि अजून मग समोर चालून तोच म्हणशील का बा कांता गावात असून बी काही कामी नाही पडत. कशी कामी पडन कांता? कांताला काही माहीतच नाही राहत तर. आता पाय, आता करते ना त्या भाऊजी चाय गी बनवते आणि स्वयंपाकाचा आहे तर गोल्या करून घेते स्वयंपाक. आता तेवढ्यासाठी तू हे पोरग लहान आहे ना, आता तेवढ्यासाठी तुला काय त्रास देऊ? आता आजच्या दिवस फक्त, संध्याकाळी मी येऊनच जातो, मग तेवढ्यासाठी तुला सांगू का जाय मा घरी चहा बनवून दे आणि स्वयंपाक करून दे? मग काय झालं तर आहे ना तुझी बहीण आहे ना गावात, नसल्यावरची गोष्ट आलं होती, आहे ना. असल्यावर मग भाऊजी चहा बनवून गोल्या स्वयंपाक करून सोपते काय मी असल्यावर? हो बरोबर आहे तुय, तू करून दिली असती, पण माझ्या ध्यानातच नाही आलं होते कांता, माझ्या ध्यानातच नाही आलं का तुला सांगतो म्हणून, तर म्हणून आता राहू दे, आता काही हरकत नाही. केलं असन ते ना चहा गी स्वयंपाक गिपाक केलं असन, गोल्या येईन आता इकडे येईन आता गोल्या. जातो मी, येतो पाहून ना. टिफिन गिफिन भात धाडा लागते का तुझ्यासाठी? टिफिन की बनवून धाडू काय? गोल्या नसन गेला त्याच्या हाती, नाही तर मग श्रावणच्या बाबाच्या हाती धाडू का टिफिन? धाडून देतो, जेवून घेजो, नाही तर मी येऊन जातो. नाही नाही कांता काही नको करू, टिफिन गी नको आणून, श्रावणच्या बाबाला गी नको धाडू, टिफिन गी नको बनवू तू. ये इंदिरा आनंद म्हणे ते आनंद तो आणखीन काही इथं काय राहा लागते का मला इथं भंडारा ठेवतं का इथं मासाठी टिफिनचा? राहू दे, फक्त तू काय म्हणतो जाऊन पाय तर काय तर जाऊन पाय, चहा गी पेले का नाही पेले तर पाहून ये जराशी त्या भाऊजीले. असं असं इंदिरा आनंद म्हणे काय पाय, तिले माहित आहे ते त्यासाठी टिफिनही आनंद म्हणे, मला माहित नाही. हा शांताबाई हे गोष्ट अलगच आहे ना, पण सगळ्या बहिणीला माहित नाही आणि त्या परख्या बहिणीला माहित आहे तुला, म्हणजे त्या परख्याच तुया होईन का आता, त्यालेच तू जवळ जवळ करतं, सगळ्या बहिणीला दूर दूर करतं. तर काय तुझ्या मनात भूत घुसलं बा कांता, काय नाही काय सांगू मी. आता धनंजयची गाडी आणली, हा तर गाडीत आली ते इंदिरा, मी येतो म्हणे शांताबाई तुझ्यासोबत, चाल म्हणे, एकटी का मा दिवसा राहीन म्हणे तुले. तर ते आली होती संग, ते आली होती, एखादा घंटा पोरगही राहिलं, धनंजय बी राहिला, ते बी राहिली. मग भरती केलं बसलो आम्ही, तर मग ते म्हणते मी जातो घरी, ते घरी गेली, मग टिफिन घेऊन येतो म्हणे संध्याकाळी सकाळी असं होय. नाही तर का मी स्पेशल सांगायला गेली का तिला माझ्यासाठी टिफिन आणजो म्हणून. बरं ठीक आहे, चल मग आणते का टिफिन तर ते ठीक आहे. मी जाऊन पाहतो भाऊजीचा हाल, चहा बनला की नाही बनला. आराध्याला घेऊन गेली का? काय आहे घरी? हो आराध्या आराध्या घरीच आहे, आराध्या घरीच आहे, तिला नाही आणलं. आता पाय जराशी तिने जेवली का नाही जेवली ते. अन गोल्याले म्हणा तिला घेऊन ये म्हणा हो संग. बरं ठीक आहे शांताबाई, नाही तर मी ठेवतो ना आराध्याला संग माया, का तर दवाखान्यात काय रे तिला पाठवू, ठेवतो मी माझ्या संग. तू संध्याकाळी येतच ना तुम्ही? बरं ठीक आहे मग चल ठेव, मग ध्यान ठेव तिच्यावर आणि पाय तुझ्या भाऊजीले काय पाहिजे काय नाही तर. आता तुझ्याच इकडे आहे बाबा तुझे भाऊजी, पाय. हा बरं ठीक आहे, ठीक आहे शांताबाई, चल ठेवतो. काही लागलं तर फोन कर मला. हं? हो हो ठीक आहे.